आम्ही भरती काढली का म्हणे, आमचा विषय नाही म्हणे. लाज वाटते या भारत देशात अशी लोकशाही जर राबवत असेल हे लोक तर.
कसं आहे?
काय संबंध यांचा? आम्ही भरती काढली नाही म्हणजे आम्ही पाकिस्तानाच्या पंतप्रधानाला द्यायचं का निवेदन? पाकिस्तानाच्या विभागीय आयुक्तांना निवेदन द्यायचं का मी?
थांब ना, थांब ना. हो.
नाही सर, विषय नाही ऐकणार मी.
हा बघा,
सर ऐका, पहिल्यांदा मी म्हणतोय मला लाज वाटते या ठिकाणी, लाज वाटते लाज नागरिक असल्याचा.
2 मिनिटं मी बोललो तुम्ही.
पहिल्यांदा म्हणतोय सर, हे वाक्य मी सुशिक्षित तरुण आहे मी सर, ऐक, हे खपवून घेणार नाही मी.
मी बोललो तू मी बोल बोल तुम्हाला निवेदन ऐका, निवेदन द्यावं तुम्हाला, तुम्हाला द्यायला तो थांबा ना तुम्ही.
इथून सुरुवात करावी लागते सर, इथून सुरुवात निवेदनापासून. नाही, तुम्ही अटक करा मॅडम. आम्ही आवाज, आमचा आवाज करणार आहे.
नाही नाही, अटकचा प्रश्न नाहीये.
आवाज नाही करायचा तुम्ही कोण आवाज दाबणार आमचा?
तुम्ही आवाज ए नको करू.
आवाज करणार आम्ही आमचं.
थांब जरा,
सर तुम्ही थांबा.
तुम्ही ना ऐका,
ऐकून घे.
आवाज का नाही करायचा?
तुम्हाला बोलत तुम्ही थांबा थांबा.
आवाज का नाही करायचा? आमचा आवाज दाबताय का तुम्ही? सामान्य जनतेचा आवाज दाबण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे?
आवाज दाबत नाही, आवाज दाबत नाही, आवाज दाबत नाहीये,
तुम्ही बोलू नका ना, थांबा ना तुम्ही. हो
मग आवाज करायचा नाही म्हणजे काय संबंध तुमचा?
ऐकून घ्या.
मंगेश भाऊ, हे दादा
निवेदन घेणार नाही तुम्ही, परत आवाज दाबायचा,
नाही, इथं साहेबांनी
मंगेश भाऊ,
आवाज दाबायचा.
अधिकारी नेमून ठेवले, थांबा
सलीम अलीमध्ये
तू अरे तू
जरा.
जाऊन उड्या घ्यायच्या का आम्ही पोरांनी?
माझ्याशी बोल ना. तू
आवाज करू नका तुम्ही, ऐका,
आवाज करू
माझ्याशी बोल ना. अरे
शांत.
नका म्हणे.
भैया मंगेश, माझ्याशी बोल ना, माझ्याशी बोल ना भैया.
व्यवस्थित बोला मॅडम, पद्धतशीर बोला. तुम्ही अधिकारी आहेत, तुम्ही कोणाशी बोलताय?
तू माझ्याशी बोल ना दादा.
आवाज करू नको म्हणे. आमचा आवाज दाबू नका तुम्ही.
तू माझ्याशी बोल ना.
निवेदन देणार आम्ही विभागीय आयुक्तांना.
गप गप. हा, तू 2 मिनिटं थांब.
काय संबंध? त्याला निलंबित करा अगोदर त्या अधिकाऱ्याला.
2 मिनिट, 2 मिनिटं थांब, मी करतो.
निलंबित करा त्या अधिकाऱ्याला सर. मी ऐकणार नाही. त्या शीर्ष सहाय्यकला निलंबित करा.
आपण बोलू ना विभागीय.
विभागीय आयुक्तांनी भरती काढली नाही म्हणजे काय संबंध?
हो.
विभागीय आयुक्तांनी भरती नाही सर, मी ऐकणार नाही.
मंगेश भाऊ, आपण ये ज्यांचे
या विषयात मी ऐकणार नाही सर. भारताच्या संविधानावर गदाई आहे.
हे भैया,
विभागीय आयुक्तांनी भरती काढली नाही म्हणजे काय संबंध आहे?
तू एक मिनिट ऐक ना.
नाही सर, हे ऐकणार नाही. आवाज दाबायला लागले त्या मॅडम.
तू आहे
काय संबंध त्या मॅडमचा? काय नाव त्यांचं?
आवाज दाबत नाही, तुम्ही ऐकून घ्या.
होय होय, काय करायला लागले तुम्ही?
ते बरोबर बोलले तुम्हाला.
आम्ही काही सुपारी टेंडर द्यायला आलो का एखादा तुम्हाला?
अहो, तसं नाही, ऐकून घ्या.
आबा.
मागणी आमची रास्त
ते काय म्हणतात,
मंगेश भाऊ,
मागणी आहे आणि तिथनं आवाज
अरे घे,
मंगेश भाऊ,
दाबताय तुम्ही, आवाज दाबायला लागले इथं, काय संबंध?
ऐकूनच घेत, ऐकून घेता का तुम्ही?
आपल्या कामाशी काम होऊन
ऐकून घेता का तुम्ही?
नाही, ऐकणार नाही
तुमचं काम,
ऐकून घेता का पहिले?
आम्ही.
तुम्हाला काय बोलायचं ते मध्ये बोलू.
मी निवेदन देणार विभागीय आयुक्तांना.
हा, निवेदन मी हा.
दादा, एक मिनिट. तुम्ही जा मध्ये. 2 मिनिट.
नाही ते करतात, त्यांना सांगायचं काम नाही. भाऊ, तुम्ही बसा खाली.
10 मिनिटं साहेबांना बाहेर बोलवा.
आवाज करायचा नाही म्हणजे काय? त्यांच्या कानापर्यंत आवाज गेला पाहिजे, त्यांनाही कळलं पाहिजे भारतात लोकशाही आहे म्हणून.
दरवेळेस मीटिंग, दरवेळेस मीटिंग निवेदन देणार कुठं आम्ही?
मंगेश भाऊ,
मीटिंग चालू आहे म्हणजे आमचं निवेदन घ्या ना मग तुम्ही.
इकडे या. ते काय म्हणते?
काय पद्धत आहे बोलायची आणि त्या माणसाची काय पद्धत आहे बोलायची? आम्ही आतंकवादी आहोत का? आम्ही पाकिस्तानला जाऊन निवेदन द्यायचं का? तो काय म्हणलाय तो माणूस की निवेदन विभागीय आयुक्तांनी भरती काढली नाही म्हणला.
आपण ती गोष्ट बोलू ना, बोलू ना.
विभागीय आयुक्त काय संबंध म्हणला या भरतीसोबत? विभागीय आयुक्ताचं काय आम्हाला नको विभागीय आयुक्त. त्यांनी भरती काढली नाही, आमचं निवेदन ते घेणार नसतील तर.
एक काम करा, परस्पर साहेबांच्या बरोबर जावा, तिथं डायरेक्ट समोर
अहो ते
साहेब, साहेब बोलतोय.
बोला.
नाही बसतो आम्ही.
हा, यांच्या बरोबर जावा, डायरेक्ट समोर बोला.
आम्ही साहेबांना निवेदन देणार.
शांततेतच गेलो, शांतच घेतलं.
आणि सर इथून सुरुवात असेल सर, प्रमोद सर तुम्ही पण नोकरीला लागलेत सर, इथून जर सुरुवात असेल ना लोकशाही दाबण्याची, आमचं मरणाला सुद्धा आम्ही तयार आहे सर. काय संबंध सर? हे मॅडम कसं बोलायला लागले? आम्ही काही तर भाजीपाला विकायला आलो का?
दाब देण्याचा प्रयत्न चालू आहे मॅडम, शांत बस.
आवाज दाबायचा म्हणजे काय संबंध सर हा विषय? मी ऐकणार नाही सर आज तुमचं. मी जाऊन कुदी मारून टाकेल डायरेक्ट.
विनंतीपूर्वकच केलं सर.
काही संबंध नाही, आज ऐकणार नाही सर.
मी तुमची पण हुकुमशाहीचा प्रकार चालू आहे.
लोकशाही म्हणजे पोरांचं भविष्य उद्ध्वस्त करायचं आणि विभागीय आयुक्तांनी भरती काढली नाही म्हणून सांगायचं. त्या अधिकाऱ्यांना निलंबित करा आधी, ही मागणी आहे आमची.
नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलो असताना तलाठी भरती रद्द करावी आणि शिक्षणाचा जो बोभाटा या ठिकाणी चालू आहे तो बोभाटा थांबवावा यासाठी निवेदन देण्यासाठी आलो असताना हा आमच्या कार्यालयाचा विषय नाही, ही भरती आम्ही काढलेली नाही, ही भरती शासनाने काढली आहे, तुम्ही शासनाला जा विचारा असं विभागीय आयुक्त कार्यालयाकडून आम्हाला सांगण्यात येत आहे. मित्र हो, काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांच्या पोरांचा हा भविष्याचा विषय, राजकारण्यांचा हा विषय नाही. लाच लुबाड करून घोडेबाजार करून या पक्षातून त्या पक्षात जाणाऱ्या पुढाऱ्यांचा हा विषय नाही. हा विषय विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विषय आहे. आणि जर का विद्यार्थ्यांचं भविष्य दावणीला लागलं असेल तर या ठिकाणी तुम्ही निवेदन सुद्धा आमचं स्वीकारणार असाल तर अत्यंत गंभीर आणि या ठिकाणी संविधानाला काळीमा फासणारी ही गोष्ट आहे. या ठिकाणी तलाठी भरती रद्द करावी आणि पारदर्शकपणे ऑफलाईन तलाठी भरती घ्यावी व आयोगाकडे तलाठी भरती देण्यात यावी MPSC आयोगाकडे, अशा आशयाचं निवेदन या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये देण्यासाठी आलो असताना विभागीय आयुक्तांचे स्वीय सहाय्यक हा विषय आमचा नाही, भरती या ठिकाणी विभागीय आयुक्तांनी काढलेली नाही, भरती शासनाने काढलेली आहे, आम्ही या विषयाला काही कारणीभूत नाही आणि आम्हाला निवेदन देण्याचा काही या ठिकाणी तुमचा संबंध नाही असं सांगण्यात आलं. हे अत्यंत गंभीर आहे आणि संविधानाला काळीमा फासणारी गोष्ट आहे. म्हणून या ठिकाणी सामान्य प्रशासन विभाग जर का भारताचं ढवळणार असाल, राजकारणी पुढारी विकल्या जातात, मात्र प्रशासनामध्ये सुद्धा विकणारे लोक तुम्ही भरणार असाल आणि शेतकऱ्यांनी, शेतकऱ्याच्या पोरांनी, तरुण विद्यार्थ्यांनी याच्यावर आवाज सुद्धा उचलू नये, निवेदन सुद्धा देऊ नये, ही जर हिटलर पद्धत तुम्ही राबवणार असाल तर या ठिकाणी आम्हाला बंड केल्याशिवाय या ठिकाणी पर्याय नाही. शांततेच्या मार्गाने आंदोलन उपोषण करावं यासाठी सन्मान्य विभागीय आयुक्त यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आल्यानंतर हा विषय आमच्या आशयातला नाही, भरती शासनाने काढलेली आहे, विभागीय आयुक्ताचा यासंबंधी काही विषय नाही असं जर का तुम्ही सांगणार असाल तर हे शांततेचं आंदोलन उग्र स्वरूपामध्ये आम्हाला या ठिकाणी करावं लागणार आहे. मी तरुणांना विनंती करतो, सर्व शिक्षकांना विनंती करतो, सर्व क्लासेसच्या अध्यक्षांना, उपाध्यक्षांना विनंती करतो की सर्व विद्यार्थी या ठिकाणी रस्त्यावर उतरा. तुमच्या आमच्या अस्तित्वाचा हा प्रश्न आहे आणि जर का तुम्ही आता आवाज उचलणार नसाल, तुमचे पोरं नोकरीला या ठिकाणी लागणार नसेल तर या ठिकाणी भविष्यात आपल्यावर दडपशाही या ठिकाणी कुठेतरी चालू झालेली आहे असं या ठिकाणी दिसून येतं. म्हणून विभागीय आयुक्त यांना आम्ही जाब विचारणार आहे की आमचं निवेदन सुद्धा जर का तुम्ही स्वीकारणार असाल तर आम्ही सलीम अली मध्ये जाऊन या ठिकाणी उड्या मारायच्या का? आम्ही या ठिकाणी आमचा जीव द्यायचा का? आमचं निवेदन स्वीकारावं. सन्मान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात सांगितलंय की शांततेच्या मार्गाने आंदोलन उपोषण करत असताना निवेदन देणे प्रक्रिया आहे. 7 दिवस अगोदर निवेदन देऊन आंदोलन करणे संविधानाचा भाग आहे आणि आंदोलन करणे हे कुठलं आतंकवादी कृत्य नसून हा संवैधानिक आमचा अधिकार आहे. आणि तुम्ही जर का निवेदन देण्यापासून आम्हाला रोखणार असाल तर शांततेच्या मार्गाचं आंदोलन या ठिकाणी आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही, ही चेतावणी या ठिकाणी देतोय.
शासन आमचं ऐकत नाहीये, सरकार आमचं ऐकत नाहीये, प्रशासन आमचं ऐकत नाहीये, जिल्हाधिकारी ऐकत नाहीये, विभागीय आयुक्त ऐकत नाहीये. मग शेतकऱ्यांनी जायचं कुणाकडं? शेतकऱ्याच्या पोरांनी जायचं कुणाकडं? तरुण विद्यार्थ्यांनी जायचं कुणाकडं? हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व तरण्या बाण पोरांना मी विनंती करतो की हिटलरशाहीकडे आपली वाटचाल सुरू झालेली आहे. सरकार कोणाचं आहे आम्हाला काही घेणं देणं नाही आहे, पण आंदोलन करणं, उपोषण करणं आणि न्याय हक्काच्या बाजू मांडणं हे आमचं कर्तव्य असताना देखील आमचं निवेदन स्वीकारणं नाही, हा अत्यंत घाट या ठिकाणी संविधानाच्या बाबतीमध्ये संविधानाला काळीमा फासणारी गोष्ट आहे. आणि म्हणून जोपर्यंत आमचं निवेदन स्वीकारलं जात नाही तोपर्यंत तासभर आम्ही इथं वाट पाहणार आहे. नाही सरळ सरळ या सलीम अली सरोवरामध्ये जलसमाधी घेण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहे. कारण तुम्ही निवेदन जर घेणार नसाल तर आंदोलन करण्याचा विषय दूर राहतो. अत्यंत गंभीर हा विषय असून सर्वांनी या विषयाकडे लक्ष द्यावं ही विनंती. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.